मी सय्यद हारून अली, मोडा बुद्रुक येथून. आज आपण दैनिक लोकफनची टीम शेतकऱ्याच्या बांधावर पोहोचलेली आहे. आज आपण गणेश लक्ष्मण जाधव धानोरेकर यांच्याकडं आलेलो आहे. आता शेतकऱ्याची मशागतीचा अंतिम टप्पा आलेली आहे. फक्त दहा ते अकरा दिवस सात जून म्हणजे मिरग लागायला बाकी आहे. रोयना भवना चालू झालेला आहे. शेतकऱ्याची मशागत आणि मेहनत चांगल्या पद्धतीनं चालू आहे. आता आपण जाणून घ्या, अद्रकाच्या वावरात आपण उभं आहे. आपल्या सिल्लोड शहरामध्ये मोळा, धानोरा, वांजोळा ह्या ठिकाणी अद्रकीचा मोठ्या प्रमाणावर पीक घेतात शेतकरी. आणि अद्रक झाली, मिरची झाली आणि कापूसची बीटी पंधरा मेपासून वाटप आहे. आणि आपल्या सिल्लोड शहराला, तालुक्याला कृषी अधिकारी ज्ञानेश्वर बर्दे साहेबांनी प्रतिक्रिया व्यक्त केली होती मागच्या मुलाखतीमध्ये. त्रे त्रेचाळीस मॅट्रिक टन खत त्यांनी उपलब्ध करून दिलं आहे. तर आपण शेतीची कशी मशागत केली, कोणत्या पद्धतीनं केली जाणून घेऊया. गणेश भाऊ लक्ष्मण जाधव. गणेश भाऊ नमस्कार, दैनिक लोकफन न्यूजमध्ये आपलं सर स्वागत आहे.
नमस्कार नमस्कार. ही शेती केलेली आहे.
हां, पहिले त्या कल
पहिले कल्ट नांगरलं, नंतर रुटा मारला, त्याच्यानंतर मग आता ही मशागत हे खत चालू आहे टाकणं.
अच्छा, आता खत कोणतं टाकू राहिले?
खत आता ते कंपोस्ट खत टाकणं टाकावं लाग अद्रकीसाठी चालू आहे आता ते.
कंपोस्ट अद्रकीसाठी स्पेशल आहे. अच्छा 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 अच्छा.
हां हां.
अद्रकीचं कसं एका एकरीत किती उत्पन्न निघतं?
एका जर शे सव्वाशे क्विंटल निघतं ते एकरी.
बरं, आणि काय भाव होता यावर्षी?
भाववर्षी होता आठ नऊ हजार रुपये.
बरं, चांगला होता.
हां हां.
आणि कापूसची बिटी कोणची लावणार?
कापूस बर्मा लावणार आहे आपण. हां हां, बर्मा.
बर्माचीच, म्हणजे बर्माचं वाहन एकदम समजा वजनाला याला त्याला चांगलं आहे, चांगल्या पद्धतीनं होतं समजा, आहे का नाही?
हां हां. वजनाला त्याला चांगला आहे, व्यवस्थित हा. अशा पद्धतीनं मेहनत चालू आहे ही.
हां, खताची काही अडचण, बियाची काही अडचण, काही अडचण आली तर नियंत्रण कक्ष कृषी अधिकारी साहेबांनी आपल्याला पंचायत समितीमध्ये चालू करून दिलेलं आहे.
काहीच नाही करत व्यवस्थित, काहीच नाही, काहीच नाही सगळे. हो नियंत्रण. हो हो, चालेल चालेल, काही अडचण. हो.
दुसरं अजून पाणी पडल्यावरच तुम्ही लावणार हे सगळं?
हां हां, पाणी पडल्यावरच लावणार आहे. हां.
अच्छा, अजून दुसरे कोणते कोणते पीक घेतात तुम्ही?
बस मक्का घेणार आणि कपाशी आणि अद्रक.
अच्छा, अद्रक.
हां.
मिरची ह्यावेळेस नाही लावली तुम्ही?
नाही नाही, मिरची नाही. हां, नाही नाही, अद्रकच.
मिरचीचं नाही लावलं, माळवं वगैरे काहीच नाही दुसरं आहे ना?
हां, नाही, काहीच नाही, काहीच नाही.
अजून म्हणलं कल्टिवेटर नंतर मारतात का पाणी पण?
हां, नाही ना, आता सगळं झालेलं आहे आता याचं काहीच अडचण नाही आता लगे.
अच्छा अच्छा. बरं, एका एकराला अद्रकीला किती खर्च येतो कमीत कमी?
खर्च कमीत कमी म्हणलं तर ऐंशी ते नव्वद हजार रुपये खर्च येतो एका एकराला.
अच्छा, खूप मेहनत आहे मग तुमची.
हां, मेहनत भरपूर आहे बरं ड्रिपवर.
ड्रीपवर लावतात आहे ना?
हो.
अच्छा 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 अच्छा.
हां, व्यवस्थितशीर आहे, काहीच.
बरं, हे होते गणेश भैया आपले, यांनी अद्रकीबद्दल माहिती दिली. मी पुन्हा येईल. दैनिक लोकफनची टीम आज आपल्या धानोऱ्याकडं मोडा बुद्रुक शिवारात अ, पोहोचलेली आहे. शेतकरीचा मशागतीचा वेळ आहे आणि सगळे शेतकरी निसर्गावर शेतकऱ्याचं अवलंबून आहे. निसर्गावर साथ दिली तर शेतकऱ्याच्या पदरात काही पडतं आणि निसर्गानं साथ नाही दिली तर शेतकऱ्याच्या पदरात काही पडत नाही. तर आपण अल्लाचरणी ईश्वरचरणी प्रार्थना करू की ह्या वर्षी सुख समृद्धीचं जावा शेतकऱ्याचं, कारण का आपला हा देश जे आहे हे कृषीप्रधान देश आहे. शेतकऱ्यावर अवलंबून आपला देश आहे. शेतकरीनं चांगलं पिकवलं तर सगळ्याचेच उत्पन्न भर राहते आणि शेतकरी घटला म्हणजे सग सगळं घटतं. <coughs> त्याकरता पुन्हा येईल मी. जय हिंद, जय महाराष्ट्र.